नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तोरणा किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तोरणा किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात समुद्रसपाटीपासून सुमारे चौदाशे पाच मीटर अंतरावर वसलेला आहे. हाच तो किल्ला आहे जिथून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सुरुवात केली होती, प्रारंभ केला होता. या किल्ल्याचे अस्तित्व तेराव्या शतकात यादव काळापासून आहे असे मानले जाते. इसवी सन सोळाशे शेहेचाळीसमध्ये महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि याचे नाव तोरणा किल्ला असे ठेवण्यात आले. याचे आधीचे नाव प्रचंडगड असे होते, कारण हा किल्ला अतिशय मोठा आहे. मित्रांनो, इथे फुलाचे हार बांधण्यात आले होते. महाराजांनी हा किल्ला जिंकल्यानंतर तोरण बांधण्यात आले होते आणि ते विजयाचे प्रतीक आहे असे मानले जात होते. त्यामुळं या किल्ल्याचे नाव तोरणा किल्ला, या किल्ल्याचं नाव तोरणा किल्ला असे ठेवण्यात आले. मित्रांनो, या किल्ल्याचं महत्त्व स्वराज्याच्या पायाभरणीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण इथून स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ला जवळच आहे. या किल्ल्याची संरचना, इथे अनेक महत्त्वाचे दरवाजे आणि बुरुज आहे, ऐतिहासिक मंदिरांचे अवशेष आहे, प्राचीन मंदिरांचे अवशेष आहे, दरवाजे आहे आणि बुरुज आहे. मित्रांनो, इथे तोरणा देवीचे मंदिर प्रसिद्ध आहे. दरवर्षी इथे लाखो पर्यटक येत असतात, इतिहासप्रेमी येत असतात, ट्रॅकर्स येत असतात. तर हा वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला किल्ला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा किल्ला आहे. इथूनच महाराजांनी आपल्या स्वराज्याची सुरुवात केली होती, किल्ले जिंकायला सुरुवात केली होती. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला कुठल्याही परीक्षेत विचारली जाऊ शकते, त्यामुळं माहिती लक्षात ठेवू शकता मित्रांनो तुम्ही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.